KALYAN मधील दुचाकी चोरट्यास कोळसेवाडी पोलिसांनी केली अटक. KALYAN पूर्वेतील मलंग ढाब्याच्या येथे उभी असलेली दुचाकी चोरी करणाऱ्या चोरट्यास कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव Hemant रामकुशल यादव असे आहे. त्याने चोरी केलेली दुचाकी पोलिसांनी हस्तगत केली आहे. या चोरट्याने यापूर्वीही काही दुचाकी चोरी केल्या आहेत का, याचा तपास कोळसेवाडी पोलीस करीत आहेत. ही माहिती Kalyanji Ghetre A C P Kalyan यांच्याकडून प्राप्त.
हं, बोला.
बरोबर. कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक सतरा चार पंचवीस रोजी अंकित सिंग यांनी त्यांची युनिकॉ युनिकॉर्न मोटरसायकल चोरी गेल्याबाबतचा गुन्हा दाखल केला होता. कोळसेवाडी पोलीस स्टेशनने गुप्त बातमीदाराकडून माहिती काढून ह्या तीन दिवसाच्या आत या मोटरसायकल चोराचा छडा लावलेला आहे आणि हस्तगत करण्यात आलेली आहे सदरचा मुद्देमाल त्यांच्याकडे. पुढील तपास पुढील तपास कोळसेवाडी पोलीस स्टेशन करत आहे.
चोरटा कोण आहे सर?
हेमंत रामकुशल यादव नावाच्या इसमाला ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली.